आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव तालुक्यातील मांडवड पाटखान मळगाव येथून एकाच रात्री सहा बैलांची चोरी झाली आहे. पोळ्याला सजवलेले बैल रात्रीतून चोरी झाले आहेत. दोन सप्टेंबर रोजी बैलपोळा सण साजरा केला आणि मध्यरात्री तब्बल तीन बैल जोड्या चोरांनी चोरून नेल्या. मांडवड पाटखान मळगाव येथून तीन बैल जोडी सहा बैल चोरी झाल्याची नांदगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे शेतकरी वर्गात संतापाची लाट पसरली आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त असे की, बैलपोळा साजरा केल्यावरती बैलाची जोडी घरासमोर बांधून त्यांना चारा पाणी करून शेतकरी झोपी गेला. पोळा असल्याने थकलेला शेतकरी अंथरुणाला पाठ लावताच डोळा लागला. सकाळी उठून बैलांना चारा पाणी करू असे म्हणताच बघितले तर दारासमोरील बैलाची जोडी दिसत नाही. चोरांनी बैलाचा गस घुंगरू कापून जागेवरती टाकून बैलांना घेऊन चोर पसार झाले. प्रवीण त्र्यंबकराव निकम राहणार मांडवड हे पहाटे पाच वाजता झोपेतून उठले तेव्हा त्यांना घरासमोर बैलजोडी दिसली नाही. चोरांनी घोरघंटी पट्ट्यासह कापून जागेवरती ठेवले होते. तेव्हा समजले की बैल चोरी झाले. यानंतर या मार्गावरती मांडवड शिवारात पाटखानचे गोविंद काकळीज यांची बैलाची एक जोड, दोन बैल बंदिस्त शेडमधून चोरी झाल्याचे या बैलांचे देखील घोंगर घंटी कापून ठेवले होते. तसेच मळगाव तालुका नांदगाव येथील त्रिभुवन या शेतकऱ्यांचे दोन बैल चोरांनी त्याच रात्री चोरून नेले. या बैलांचे वर्णन मिळाले नाही. या शेतकऱ्यांनी दिवसभर बैलांचा तपास घेतला, मिळून न आल्याने पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचा नांदगाव पोलीस शोध घेत आहेत. निकम यांचे दोन बैल काळ्या रंगाचे, शिंगाला लाल रंग दिलेला सुमारे पन्नास हजार रुपये किमतीचे, तसेच काकळीज यांचे दोन बैल लाल व पांढऱ्या रंगाचे आहेत, त्यांची किंमत सुमारे पन्नास हजार रुपये. या घटनेमुळे तालुक्यातील बैलांच्या तीनही जोड्या म्हणजे सहा बैल चोरांनी एका रात्रीत चोरी केली. वापरातले तगडे बैल चोरी झाल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधने, नांदगाव.